हे पहा, त्यावर छान अशी अल्फाबेटिकल प्रिंटिंग करण्यात आलेली आहे आणि इथे तुम्ही फंकी डिझाईन्स इथे पाहत आहे. ते फॅब्रिकमध्ये इथे चॅन देण्यात आलेली आहे विथ पॉकेट, विथ बटन आणि डिफरंट साईजमध्ये आहे. हे नाईटवेअर तुम्ही इथे पाहत आहेत. नाईटवेअरची तुम्हाला ही पॅन्ट इथे मिळत आहे. एक साईडला तुम्हाला पॉकेट देण्यात आलेला आहे आणि दुसऱ्या साईडला तुम्हाला चेनवाला पॉकेट देण्यात आलेला आहे. इथे बटन्स देण्यात आलेले आहेत, दोन हुक्स देण्यात आलेले आहेत. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान. स्वागत करत आहे तुमच्या सर्वांचं अजून एकदा आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे बॉटम वेअर, पण बॉटम मेन्स वेअरच्या बॉटम वेअरमध्ये जो आमचं न्यू लेटेस्ट कलेक्शन आहे तो, तर प्लीज हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. आणि चला आपण डायरेक्ट जाऊया आपल्या पहिल्या सॅम्पलकडे आणि ते म्हणजे इथे होणार आहे जीन्सचं. आता डेली वेअर म्हणून जीन्स ऑलमोस्ट बॉईज किंवा मेन्स वापरत असतात, तर हा एक प्लस पॉईंट आहे की तुम्ही याच्या चांगली मार्जिन ॲड करू शकतात, कारण की कन्झ्युमरची संख्या इथे जास्त असते, म्हणजे की घेणारे ही वस्तू घेणारे लोक जास्त असतात, कारण की डेली वेअरमध्ये ही वस्तू असते. तर ही वस्तू तुम्ही तुमच्या बिझनेसमध्ये ॲड करू शकतात आणि तुमच्याकडे ह्या वस्तू तुम्ही सेल करू शकतात आणि प्युअर मार्जिनेबल वस्तू आहे. तुम्ही जर तुमच्यासाठी पर्सनली वस्तू घेण्यासाठी गेले बाजारात तर तुम्हाला कितीला पडेल? सहाशे, सातशे, आठशे, हजार, बाराशे, पंधराशे, किमती वाढत असतात. पण खरंच तुम्ही ज्यांच्याकडून घेता त्यांना खरंही एवढ्या महागमध्ये पडत असेल? नाही. आमच्याकडे जर मी आमची गोष्ट सांगू तर आमच्याकडे वन सेवन्टी रुपीजपासून स्टार्टिंग रेंज आहे जीन्समध्ये. त्याच्यानंतर तुम्हाला नाईन हंड्रेडपर्यंत हायेस्ट रेंजमध्ये, म्हणजे या दोन रेंजमध्ये तुम्हाला खूप सगळे कलेक्शन मिळतात. त्यामध्ये न्यू अपडेट्स रोज येत असतात, एव्हरी वीक आम्ही न्यू कलेक्शन अपडेट करत असतो. तर हा एक प्लस पॉईंट आहे तुमच्यासाठी की न्यू सग सगळे न्यू कलेक्शन तुम्ही तुमच्याजवळ आमच्याजवळून ठेवू शकतात. तर चला आपण जाऊया नेक्स्ट आपल्या सॅम्पलकडे आणि ते म्हणजे इथे होणार आहे हे पहा, ट्राउझरमध्ये आपण याला मोजू शकतो ऑफिस वेअरसाठी किंवा फॉर्मल वेअर म्हणून आपण याला यूज करू शकतो. जर मी तुम्हाला सांगू तर याची पॅकिंग तुम्हाला यामध्ये फॉर्म ॲड करण्यात आलेला आहे. तर हे फॉर्म आहे, तरी अशा काही वस्तू तुम्ही कस्टमर्सला दाखवाल की याचा जो नवेपणा असतो ना याच्यामुळे जाणवून राहतो. आता आम्ही ॲज अ होलसेलर सेल करत आहोत, म्हणजे B to B, business to business आम्ही तुम्हाला या वस्तू देत असतो. तर तुम्हीही कस तुमचा बिझनेस काय होणार आहे, B to C, business to customer. तर हा एक तुम्हाला प्लस पॉईंट आहे की ह्या जेव्हा तुम्ही वस्तू तुमच्या कस्टमर्सला सेल कराल तर नवेपणा याच्या जाणवून असतो आणि नवेपणामुळे कस्टमर याची मार्जिन तुम्हाला चांगली देत असतात. तर याचं तुम्हाला सांगितलं विथ पॉकेट ही वस्तू तुम्हाला मिळत आहे. कलर्स यामध्ये खूप सगळे अवेलेबल असतात आणि सायझेसची जर मी इथे गोष्ट करू तर तुम्हाला खूप सगळे सायझेसमध्ये इथे वस्तू ह्या मिळत असतात.
तर चला आपण जाऊया आपल्या नेक्स्ट जे सॅम्पल आहे त्याकडे. तर हा जो कलर तुम्हाला इथे दिसत आहे हा पहा, छान असा अट्रॅक्टिव्ह कलर आहे. ऑलमोस्ट ऑलमोस्ट जेंट्सकडे हा कलर अवेलेबल असेलच त्यांच्या वॉर्डरोबमध्ये. तर आणि ज्यांच्याकडे नसाल तर ज्यांच्याकडे नसेल तर ते यामध्ये किंवा याचे शेड्स जरूर घेत असतात, कारण की हा एव्हरग्रीन कलर आहे. कशासोबतही याला पेअर करता येतं, कॅज्युअलसोबत किंवा फॉर्मल वस्तूसोबत याला पेअरअप करता येतं. तर कस्टमर अशा वस्तूंचीही डिमांड चांगली करत असतात आणि दिसल्यानंतर कस्टमर यामध्ये मार्जिन देत असतात. तर चला आपण जाऊया आपल्या नेक्स्ट जे सॅम्पल आहे त्याकडे आणि ते म्हणजे होणार आहे नाईटवेअर. तर हे नाईटवेअर तुम्ही इथे पाहत आहेत. नाईटवेअरची तुम्हाला ही पॅन्ट इथे मिळत आहे. एक साईडला तुम्हाला पॉकेट देण्यात आलेला आहे आणि दुसऱ्या साईडला तुम्हाला चेनवाला पॉकेट देण्यात आलेला आहे. इथे बटन्स देण्यात आलेले आहेत, दोन हुक्स देण्यात आलेले आहेत आणि इथे तुम्हाला इथे चेन प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. आणि ओव्हरऑल जे तुम्ही इथे पाहत आहेत काही अशा प्रकारची लेंथ आणि साईज मिळत आहे. यामध्ये खूप सगळे कलर्स आणि साईजेस आहेत, पण एक सोबत सगळ्या वस्तू व्हिडिओजमध्ये दाखवणं बिलकुल पॉसिबल नसतं. आणि जर तुम्हाला तो कलेक्शन पाहायचा असेल तर तुम्ही काय करू शकतात, स्क्रीनवर जे नंबर तुम्हाला दिलेले आहेत ना त्यांना चेक करा आणि त्यावर WhatsApp करा किंवा Telegram मेसेज करा. आमचे ऑनलाईन सेल्स एक्झिक्युटिव्ह तुम्हाला अटेंड करतील आणि दर एक वस्तूची तुम्हाला बारीकीने तुम्हाला गायडन्स प्रोव्हाइड करतील की ऑनलाईन या वस्तू कशा ऑर्डर करायच्या, ट्रान्सपोर्ट रिलेटेड रिलेटेड तुमची जेही इन्क्वायरीज असतील तेही तिथे क्लिअर केले जातील. तर चला आपण जाऊया नेक्स्ट जे सॅम्पल आहे त्याकडे, ते म्हणजे जीन्समध्ये फंकी कलेक्शन होणार आहे. हे पहा, त्यावर छान अशी अल्फाबेटिकल प्रिंटिंग करण्यात आलेली आहे आणि इथे तुम्ही फंकी डिझाईन्स इथे पाहत आहे. ते फॅब्रिकमध्ये इथे चॅन देण्यात आलेली आहे विथ पॉकेट, विथ बटन आणि डिफरंट साईजमध्ये आहे. जर मी तुम्हाला प्राइस रेंजची गोष्ट करू तर कोणत्याही प्रोडक्टची प्राइस मी तुम्हाला लाईव्ह व्हिडिओजमध्ये नाही सांगू शकत, कारण की याचं मुख्य कारण असं आहे की आम्ही ॲज अ होलसेलर या सगळ्या वस्तू सेल करत असतो. म्हणून जर तुम्हाला आम्ही लाईव्ह व्हिडिओजमध्ये कोणत्याही प्रोडक्टची प्राइस डिस्क्लोज केली तर ही वस्तू तुम्हाला मार्जिन ॲड करण्यामध्ये प्रॉब्लेम देऊ शकते. म्हणून जर तुम्हाला कोणत्याही वस्तूची प्राइस जाणून घ्यायची असेल तर तुम्ही डायरेक्ट आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात आणि याची प्राइस रेंज जाणू जाणून घेऊ शकतात. तर नेक्स्ट जी मी वस्तू तुम्हाला इथे दाखवत आहे नाईटवेअर म्हणून किंवा शॉर्ट्स याला जसं म्हणतात, स्पोर्ट्सवेअर म्हणून याला ओळखत असतात, तर ही ती वस्तू तुम्हाला इथे मिळत आहे. याची सायझेसची जर मी गोष्ट करू मित्रांनो तर लेंथ जी असते ती प्रिफर करत असते, कारण की तुमचे कन्झ्युमर, तुमचे जे कस्टमर आहेत त्यांच्यावर डिपेंड करते त्यांना कशा प्रकारची सायझेस हवी असते. आता मी तुम्हाला दोन वस्तू इथे कंपेअर करून दाखवत आहे, तर तुम्ही हे दोघांची साय लेंथ इथे पाहत आहे तर डिफरंट लेंथ इथे दोघांची देण्यात आलेली आहे. तर हा एक वस्तू आहे की डिफरंट लेंथमध्ये डिफरंट सायझेसमध्ये आता तुम्ही इथे पाहत आहेत. याचा फुल स्ट्रेचेबल वस्तू आहे, दोघं वस्तू एकदम स्ट्रेचेबल तुम्हाला देण्यात आलेले आहे आणि कलर तुम्ही पाहत आहेत एकदम अट्रॅक्टिव्ह, कपडा वेगळा आहे.
आणि यामध्ये जी तिसरी वस्तू मी तुम्हाला दाखवत आहे, थोडं फॅन्सी पॅन्ट इथे देण्यात आलेली आहे. काही अशा प्रकारे याचा लुक तुम्हाला मिळत आहे. हे पहा, एकदम फॅन्सी आयटम आहे. डेली वेअर किंवा पार्टी वेअर किंवा कॅज्युअल वस्तू म्हणूनही याचा यूज होत असतो. तर याशिवाय आज तर पर्टिक्युलर मेन्सवेअरमध्ये बॉटमची गोष्ट झाली, पण याशिवाय तुम्हाला अजमेरा फॅशनमध्ये खूप सगळ्या वस्तू मिळतात, जसे की sarees, kurtis, dress materials, ladies undergarments, blouse, petticoat, menswear, kidswear, lehenga, nighties आणि खूप सगळ्या वस्तू. जर तुम्हाला तुमचा न्यू बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर तुम्ही आमच्याशी जुळू शकतात आणि आमच्याकडून या सगळ्या कलेक्शन तुम्ही घेऊ शकतात. तर हा होता आपला आजचा व्हिडिओ. जर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.